नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 23 फेब्रुवारी 2025, वार आहे रविवार. आपण आलेलो आहेत नाशिकच्या फुलबाजार मार्केटमध्ये, जाणून घेणार आहोत फुलांचे बाजारभाव. झेंडूची आवक आहे चांगली बऱ्यापैकी, पाहू शकतो. हा झेंडू विकला जातो, इथे दिलेला आहे. भाव विचारूया आपण दादांना. दादा, काय भाव आहे झेंडू आज? झेंडू झेंडू
झेंडू 220.
220. एक साधारण 200 ते 250ची रेंज चालू आहे आज झेंडूची, पाहू शकतो आपण. आज आपण फुलावरचं मार्केट कव्हर करूया. बऱ्याच वेळेस आपण खाली मार्केटमध्ये कव्हर करत असतो. इथे वाट्याने बरेचसे फुलं विकले जातात, पाहू शकतो. ज्यांना छोटी क्वांटिटी पाहिजे असेल ते पण येऊन इथे फुलं घेऊ शकतात. गुलाबाचे भाव जाणून घेणार आहोत आपण. दादा, कसा दिला गुलाब आज?
25.
25 रुपये चालू आहे आज. हा, छोटी दांडी व्हिडिओ.
किती घ्यायचं तुम्हाला? किती घ्यायचं? जास्त घ्यायचं 20 रुपये होऊन जाईल. 20.
जास्त घेतला तर 20 रुपये भाव आहे. पाहू शकतो, एक 20 ते 25 रुपये आहेच रेग्युलर भाव. पाहू शकतो इथे पण बरंचसं मार्केट असतं या साईडला.
700-800 रुपये किलो चांगला नाही, चांगला नाही भेटत. 70 नाही येणार बाई, काही 90 रुपये.
दादा, काय भाव आहे आज? काय भाव आहे आज?
आज 240 रुपये. 240 रुपये.
240 रुपये भाव आहे आज. काल परवा किती होता?
240 रुपये.
फ्लॅट चालू आहे आता सध्या, 240च चालू आहे. गुलछडीचा भाव 240 रुपये बघू शकतो आपण. इथे पुन्हा गुलाबाची इथे बरेचसे जे लग्न कार्यासाठी फुलं लागतात सजावटीसाठी, त्यांचा विक्रीसाठी असतात आणि भाव जे असतात ते व्हेरी होत राहत असतात नेहमी. इथे या देखील साईडला गुलाबाचा बऱ्यापैकी मोठं मार्केट असतं. बरेचसे लोक इथे आयते हार बनवून ठेवतात, त्याचे भाव जास्त असतात. दादा, हार कितीला दिला?
1000 रुपये जोडी.
1000 रुपये जोडी. हा, कोणते कोणते फुलं वापरतात?
निशिगंधा पाकळी. हा, ती कितीला?
हो, हे सफारी लिली. 500ला दोन.
500ला दोन. किती दिवस टिकता आहे?
ते पण 1000ला दोन.
किती दिवस टिकतो? एक दोन?
2 दिवस टिकल ते.
अच्छा, 2 दिवस टिकतात. 1000 रुपये जोडी. निशिगंधाच्या पाकळीपासून बनवलेले हार आहेत. सो अशा पद्धतीने ज्यांना वेळ नाही आहे देखील हार घेऊन जातात इथून. अशा पद्धतीने देवीसाठी, देवासाठी असलेले हार पण आहेत तिथे. पाहू शकतो किती हार आहेत. या साईडला बघा किती छान गुलाब आलेला आहे. बघूया काय भाव आहे. किती छान सजवून ठेवलेला आहे बघा. दादा, काय दिला गुलाब भाव? 25 रुपये. घरचा आहे तुमचा? व्यापारी तुम्ही? आणि हा सर्व 25 रुपये भाव चालू आहे. सो आशा करतो तुम्हाला आजच्या भावाची जी आहे फुलांची, झेंडू वगैरेची आयडिया आली असेल काय भाव चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.